हॅलो, हाय, कसे आहात सगळे? काय पाणीपुरी खायची इच्छा होते, मग पटकन या, आपण सोबत जाऊ पाणीपुरी खायला. इथली पाणीपुरी खूप टेस्टी आणि आज तर ती अजूनच टेस्टी लागत होती.
जब से डाइट शुरू किया है ना, रोज ऐसे इंस्टा देख देख के मुझे बहुत कुछ टेस्टी खाने का मन कर रहा है. तो सोचा इसमें ज़्यादा फैट नहीं होता होगा ना? आपको क्या लगता है? ये पूरी के लिए क्या 2-3 ड्रॉप ही लगते होंगे एक पूरी के लिए ऑयल के? आपका मन नहीं करता कि ये सब खाने का?
हमारे तो देख का ही मन भरा है.
देख के ही मन भर गया उनका. तो मुझे तीखा पानी पूरी दो. चीज पाणीपुरी पण असते, असं चीज टाकून विचार करूनच कधी घाण वाटते.
माझ्या घराच्या जवळ बऱ्याच ठिकाणी पाणीपुरी मिळते, पण तिथे हवी तशी स्वच्छता नसते आणि मग ते पाणीपुरी खाताना आपलं इकडे तिकडे लक्ष जातं आणि मग आपल्याला दिसतं की अरे, इथे स्वच्छ नाही आहे, इथे घाण आहे आणि मग ते बघून खाण्याची इच्छा माझी जाते. स्वच्छता जर असेल ना तर टेस्ट हा 19-20 असला तरी चालतो, पण स्वच्छता खूप महत्त्वाची आहे. पण आजची पाणीपुरी खूप टेस्टी बनली होती, खूप.
आपके यहाँ भी बिस्लरी का पानी यूज करते हैं?
हाँ.
अंदर से ठंडी बिस्लरी लाते हो?
पता नहीं, बिसलेरी बोतल खोलने वाला 20 लीटर का बड़ा है.
लहान असताना आम्ही सर्व मैत्रिणी असा प्लॅन करायचो की उद्या ट्युशन सुटल्यानंतर आपल्याला पाणीपुरी खायला जायचं आहे, तर उद्या येताना सगळ्यांनी 5 रुपये घेऊन यायचे. तेव्हा पाणीपुरी 5ला होती आणि आता 30ला.
इस टाइम अच्छा बना है.
आणि शाळेत असताना जेव्हा फ्रेंड्ससोबत आम्ही पाणीपुरी खायला जायचो आणि खिशातून पैसे काढून द्यायचो ना, तेव्हा असं वाटायचं की बापरे, आपण खूप मोठे मोठे व्यवहार करायला लागलो. मला आता या गोष्टीचं हसूही येतं. असं बालबुद्धीसारखं, म्हणजेच बालिश असल्यासारखं आपण बोलायचो किंवा वागायचो किंवा विचार करायचो.
झालं तुमचा? हो गया भैया मेरा? नहीं ना?
मला तर वाटतं मी अजूनही तशीच आहे. नाही झालं हे ऐकल्यावर जो काय आनंद मला झाला की अजून मला पाणीपुरी खायला मिळणार. एक्स्ट्रा आपण घेऊच शकतो, नो डाऊट, पण वेगळाच आनंद असतो तो. कधी कधी ना एखादी टेस्ट आपल्याला खूप आवडून जाते ना, तसं माझं झालं होतं आज. कारण जे पाणी त्यांनी बनवलं होतं ना, तो मसाला त्यात टाकलेलं, इतकं ते सगळं व्यवस्थित जुळून आलं होतं ना, त्याची टेस्ट की तोंडात टाकल्यानंतर असं तो टेस्ट तसाच ठेवून फील करावा असं वाटत होतं.
माझं स्पीड बघून ते बघतायत, त्यांना कळतंय की ही खूप टाइमपास करत खाते.
लास्ट.
मला माहिती आहे तुमची पण पाणीपुरी खायची नक्कीच इच्छा झाली असेल, तर तुमच्या घराजवळ असं स्वच्छता असलेल्या ठिकाणी जा आणि मस्त पाणीपुरीचा तुम्हीही आनंद घ्या.
भैया, उसमें नमक डाला है आपने अच्छे से?
एक्स्ट्रा करूँ नमक?
नहीं, लास्ट टाइम बहुत ही कम डाला था. मला असं मीठ असलं ना व्यवस्थित, म्हणजे चाट मसाला जो यांचा असतो, मला खूप भारी वाटतं.
जाण्याआधी पेजला फॉलो केलं नसेल तर फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
खूप छान वाटतं मला आता.
तुम्ही कुठल्या सिटीतून हा ब्लॉग बघताय हे मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही लहान असताना पाणीपुरी कितीला मिळायची हेही सांगा.